उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार रवींद्र गायकवाड यांच्या हस्ते लोकसभा मतदारसंघातून विविध ठिकाणी विकास कामांचा शुभारंभ करण्यात आलाय. नळदुर्ग येथे राष्ट्रीय महामार्ग पासष्ट अंतर्बाह्य रस्त्याच्या कामाचं शुभारंभाप्रसंगी N T V news मराठीचे प्रतिनिधी अयुब शेख यांनी गायकवाड यांच्याशी संवाद साधलाय. तर पाहुयात उस्मानाबाद जिल्ह्याचे खासदार यांनी विकासासाठी काय प्रयत्न केलेत ते.
यांच्या हस्ते करण्यात आलेला आहे. अ, अनेक या ठिकाणी रस्ते मंजूर करण्यात आले होते, परंतु शेतकऱ्यांचा मुआवजा न दिल्याने या ठिकाणी शेतकरी देखील संतप्त भावना भावना व्यक्त करत आहेत. जेव्हा रस्ता मंजूर झाला तेव्हा शेतकऱ्यांनी व इतर नागरिकांनी त्यांचं अभिनंदन केले, मात्र हे मुआवजा कधी भेटणार आहे शेतकऱ्यांना हे देखील अपेक्षा लागलेली आहे. सर, मला सांगा, कोणत्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आलेला काम कामाचा?
नळदुर्ग शहरामध्ये, उमरगा शहरामध्ये आज अंतर्गत रस्ता जो गेलेला आहे त्याचा कामाचा शुभारंभ होतोय. या हायवेच्या कामासाठी जे शेतकऱ्यांची जमीन गेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. जे मूळ रोड आहे त्या रोडमध्ये गेलेल्या शेतकऱ्यांना त्या जमिनीचा मुआवजा मिळणारा नाही. रोडच्या बाहेरची जमीन जे सध्या आता काम करत असताना नवीन कामामध्ये जे अतिरिक्त जमीन घेतली जाईल त्याचाही मुआवजाचा कुठलाही निर्णय आधी झालेला नव्हता. त्याच्या पाठीमागं आम्ही लागलोय, शेतकरी लागलेत, जे वाढीव जमीन ताब्यात घेतली जाईल त्याचा निश्चितपणानं मुआवजा देण्याचं सरकारनं कबूल केलं आहे आणि तो मुआवजा निश्चितपणानं मिळेल आणि तो मिळवून द्यायचा मी निश्चितपणानं प्रयत्न करेन.
या चार वर्षापासून मध्ये आपण कुठं कुठं कोणत्या कोणत्या ठिकाणी विकास केलेला आहे,
कशाच्या
म्हणजे जिल्ह्यातल्या विकासासाठी?
जिल्ह्याच्या विकासासाठी मग जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय जर कुठला असेल, तुम्हाला मला कायमस्वरूपी पाणी नाही, पाणी मिळालं पाहिजे. आणि म्हणून ज्या वेळेला मी खासदार झालो तेव्हा पहिल्यांदा पंतप्रधानाला भेटल्यावर जर काय मागितलं असेल तर आमच्या न्याय हक्काचं एकवीस टी एम सी पाणी मराठवाड्याला मिळाल्याशिवाय आमचा दुष्काळ हा कायमस्वरूपी जाऊ शकत नाही आणि या योजनेला लागणारा पैसा हा राज्याचं सरकार पुरवू शकत नाही आणि म्हणून केंद्रानं याला पैसे दिले पाहिजेत. याच्यासाठी सातत्यानं मी भांडत राहिलो आणि त्याला केंद्र सरकारनं निधी दिला. त्या कामाला आता खऱ्या अर्थानं चालना मिळेल. दुसरा विषय एकच मागितला होता मी दुसरा, की आमची सोलापूर तुळजापूर धाराशिव ही रेल्वे झाली पाहिजे, त्याशिवाय खऱ्या अर्थानं आमच्या भागाचा विकास होणार नाही. त्यालाही रेल्वे बोर्डानं मंजुरी दिली आहे, पिंकबुकमध्ये आलं, त्याला निधीसुद्धा उपलब्ध करून दिला आहे. आता त्याही कामाला सुरुवात होईल, हा एक महत्त्वाचा विषय झाला आहे. गुलबर्गा लातूरचा सर्वे झाला आहे, आता पुढं त्याच्या पुढच्या वर्षी त्याला रेल्वे बोर्डाकडे घेऊन निधी दिला जाईल. ही रेल्वे आपल्याशी खऱ्या अर्थानं महत्त्वाचे हे विषय आहेत आणि तेव्हा बाकीचे केंद्र सरकारच्या अनेक योजना आहेत, त्या तर येतात, करतोय, पण त्यातही सगळ्यात महत्त्वाचं पाणी आपल्याला येणं अत्यंत गरजेचं आहे. आणि दुसरं, आज शेतकऱ्यावर जो होणारा दुष्काळामुळे जो त्रास आहे, त्रास कमी करण्यासाठी राज्य आणि केंद्र सरकार या दुष्काळग्रस्त भागातल्या शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणानं उभं टाकलं पाहिजे. यासाठी आम्ही सार सारखं भांडतोय की जास्तीचा निधी या लोकसभा मतदारसंघात कसा मिळेल त्या दृष्टिकोनातून आमचे प्रयत्न चालू आहेत. सरकार निधी देत आहे, आता हळूहळू चारा छावण्या चालू होतील. या पाण्याचे टँकर अनेक ठिकाणी चालू झाले, जसे जसे मागणी कर टँकर दिले जातील. मुळात हा दुष्काळाचा विषय आपल्याला सोडवायचा तर तिकडचं पाणी आलं पाहिजे, तरच आपला हा विषय मिटू शकणार आहे, नाहीतर आपल्याला असंच करावं लागणार. बहात्तरपासून हेच आपण बघतोय, भविष्यात सुद्धा तेच आपल्याला बघावं लागणार आहे. म्हणून ते पाणी आणणं आणि रेल्वे आणणं हे दोन महत्त्वाचे काम.